नाव गजानन बेलोकार मी खामगाव तालुक्यातील जयपूर येथील रहिवासी असून माझ्या इथे माझी पत्नी स्वकल्पना घडत राहिलेला आहे तरी आम्ही हात लावून बघितला तर ते के सतत केसाच्या लाटाच्या लाटा, लाटा निघत आहे तरी आमच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आमच्याच बाजूला शेगाव तालुक्यातील काही दिवसांगदर हाच विषय घडलेला आहे तरी आज रोजी आमच्या मनात जो भीतीचं निर्माण झालेला आहे ते प्रशासनानं लवकरात लवकर याची दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे येथील या गोष्टीचं निधन लावून याची दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे कधीपासून झालेला हा हा प्रकार आज अकरा ते साडे अकराच्या दरम्यान चालू झालेला आहे आधी गावात या आज आज रोजी झालेला नाही आहे पहिला हा आमच्याच इथं घडलेला आहे विषय या गोष्टीची आम्हाला भीती फार मोठी झालेली आहे काय आपल्या गावात माझ्या गावात केस थी। केस गर्दीचा प्रकार उघडणीस आला आहे आणि त्यामुळे गावातील वातावरण भीतीच झालेलं आहे आणि माझी ही इच्छा आहे की सरकारने किंवा मग जे प्रशासकांनी प्रशास। प्रशास याच्याकडे दक्षता करावी आणि त्यांनी त्याबद्दल योग्य ती माहिती करून आमच्या गावातील ही भीतीचं वातावरण बंद करावं सध्या एकच महिला आहे का सध्या एकच महिला आहे याची माहिती तुम्ही प्रशासनाला दिली का हो दिली किती वर्षी महिला आहे ती बत्तीस वर्ष सामान्य रुग्णालय खामगाव येथील वैद्यकीय अधिकारी यांनी आज ओपळी मधून आपल्याला केस गर्दीच्या रुग्णाबाबत महिला रुग्णाबाबत माहिती दिली त्यानंतर आपण ह्या ठिकाणी आपले समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर आणि तेथील स्थानिक कर्मचारी आणि तालुका आरोग्य अधिकारीचे कर्मचारी यांची अशी टीम त्या जयपूर लांडे गावामध्ये पाठवली या ठिकाणी पूर्ण गावाचं सर्वेक्षण केलं असता एका कुटुंबामध्ये ज्या कुटुंबामधील ही महिला आहे तिच्या कुटुंब पाच जणांच्या सदस्यामध्ये दोन जणांना तर त्यांची जे केस गळतीच्या लक्षणानुसार आपण त्यांचा सर्वे केला आणि सर्वेनुसार त्यांचा औषधोपचार केलेला आहे ते जे रुग्ण होते शेगाव त्यांच्याकडं हे जे रुग्ण आहेत हे कालवड येथील शेगाव तालुक्यामधील रुग्णांच्या संपर्कात आहेत किंवा तिथील नातेवाईकच आहेत आणि हे जे पेशंट आहेत हे सुद्धा त्यांच्या संपर्कात आलेले आहेत परंतु हा कॉन्टेजियस डिसीज नाही आहे काहीतरी पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे त्यांना हे लक्षणं निर्माण झाली असतील तर त्याचा अजून शोध घेऊन आपण शेगावच्या रुग्णांचा ज्या पद्धतीने आपण औषधोपचार करत आहे त्याच पद्धतीने आपण त्यांना औषधोपचार केलेला आहे नाही हो नागरिकांनी जर का असे कोणते लक्षण होत असतील तर त्यांनी स्वतःहून वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्याचे जे कर्मचारी आहेत यांच्या मार्फत तपासणी करून घ्यावी आणि आपल्या मनामध्ये कोणतीही शंका भीती न बाळगता आपला औषधोपचार करून घ्या to me.